बेस्ट प्रशासनाने बसगाड्यांच्या प्रवासी भाड्यात दुपटीने वाढ केल्यानंतर पहिल्याच दिवशी शुक्रवारी बेस्टच्या प्रवासी संख्येत घट झाली आहे. त्याचवेळी उत्पन्न मात्र एक कोटी रुपयांनी वाढले असून मे महिन्यामुळे आधीच प्रवासी कमी झाल्यामुळे बेस्टचा नक्की किती प्रवासी घटले याबाबत निष्कर्ष काढण्यास वेळ लागेल असे प्रशासनाचे म्हणणे आहे. मुंबई गोवा महामार्गावरील पळस्पे फाट्याजवळ ओशियन गेट पार्किंग कंपाऊंडजवळील बुधवारी संध्याकाळी साडेचार वाजता सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील बाराशे एकोणऐंशी गोणी तांदळाने भरलेला ट्रक पनवेलच्या पुरवठा अधिकाऱ्यांनी पनवेल शहर पोलिसांच्या मदतीने पकडला. हा तांदळाचा साठा खालापूर येथील जय आनंद फूड इंडस्ट्रीज कंपनीचा असल्याने पोलिसांचा आतापर्यंतच्या तपासात उघड झाले आहे. भारत पाकिस्तान यांच्यातील तणाव सध्या सीमावर्ती राज्यांपुरता मर्यादित असला तरी पाकिस्तानने केलेल्या दहशत हल्ल्यामुळे भूतकाळातील अनुभव लक्षात घेता मुंबईभोवती सुरक्षा वाढवण्यात आली आहे. समुद्र आणि हवाई मार्गाने प्रवाशाचे पर्याय असल्याने सुरक्षेच्या चिंता वाढल्या आहेत. त्यामुळे भारतीय नौदलाने ताफा तैनात केला असून याचबरोबर नौदलाने मासेमारी नौका आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचीही तपासणी व नोंदणी सुरू केली आहे. सध्याची भारत पाकिस्तान दरम्यान निर्माण झालेली युद्धजन्य परिस्थिती व काही दिवसांपूर्वी आलेला धमकीचा संदेश या पार्श्वभूमीवर रविवारपासून सुरक्षेच्या दृष्टीने श्री साईबाबा समाधी मंदिरात हार, फुले, गुच्छ, प्रसाद, शाल नेण्यास मनाई करण्याचा ठराव साईबाबा संस्थानाच्या तदर्थ समितीच्या बैठकीत घेण्यात आला असून मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी ही माहिती दिली आहे. शहराचा पाणीपुरवठा गेल्या आठवड्यात तीन दिवस विस्कळीत झाला होता. आता पुन्हा मुळानगर पाणी योजनेवरील उपसा पंप नादुरुस्त झाल्यामुळे शहर व उपनगराचा पाणीपुरवठा एक दिवस विलंबाने होणार असल्याची माहिती महापालिकेने कळवली आहे. मुळानगर उपसा केंद्रात सातशे पंचवीस अश्वशक्तीचे दोन व चारशेचे दोन पंप चालवून शहरास पाणीपुरवठा होतो. उन्हाळ्यामुळे मुळा धरणाची पातळी खालावली आहे, त्यामुळे चारशे अश्वशक्तीच्या पर्यायी पंप चालवावा लागतो. हा पर्यायी पंप शुक्रवारी रात्री नादुरुस्त झाला. तसेच सातशे पंचवीसावा पर्याय पंपही दुरुस्तीसाठी बंद आहे.
मनपाकडे सध्याच्या स्थितीत अतिरिक्त पंप उपलब्ध नसल्यामुळे मुळानगर येथून होणारा पाण्याचा उपसा कमी झाला आहे. त्यामुळे शहरातील प्रत्येक भागात एक दिवसाने पाणी पुरवठा उशिरा होणार आहे. बोरिवली जोडमार्गावरील एस के रिसॉर्टजवळील एका खाजगी अनधिकृत मंगल कार्यालयावर मुंबई महानगरपालिकेने शनिवारी तोडक कारवाई केली. सुमारे वीस हजार चौरस फूट क्षेत्रफळावर उभ्या असलेल्या या मंगल कार्यालयावर पालिकेच्या आर मध्य विभागाने निष्कासन कार्यवाही केली आहे. मुंबई महापालिकेच्या आर मध्य विभागाने या अनधिकृत मंगल कार्यालयावर तोडक कार्यवाहीची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली. शनिवारी दहा मे रोजी हे मंगल कार्यालय पाडण्यात आले आहे. गोंदिया जिल्ह्यातील रावणवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या अंभोरा गावात पतीनेच पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीची कुऱ्हाडीने वार करून हत्या केल्याची घटना आज उघडकीस आली. या दोघात झालेला वाद विकोपाला गेल्यानंतर रागाच्या भरात सुनील याने घरात असलेल्या कुऱ्हाडीने आपली पत्नी आरतीवर वार करून तिची हत्या केली. चंद्रपुरात वाघाच्या हल्ल्यात तीन महिलांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. चंद्रपुरातील सिंदेवाही तालुक्यातील मेंढामाल गावशेजारच्या जंगलात ही घटना घडली असून सिंदेवाही शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या मेंढामाल गावातील या महिला गावातील अन्य महिलांसह तेंदूपत्ता तोडायला जंगलात गेल्या होत्या. दुपार झाली तरी महिला घरी परत न आल्याने शोध घेण्यात आला. वनविभाग आणि स्थानिक गावकऱ्यांनी शोध घेतल्यावर तिघांचे मृतदेह आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. कल्याण डोंबिवलीत गुरुवारी मध्यरात्री अचानक ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशावरून धरपकड मोहीम राबवण्यात आली आहे. या दोन तासाच्या मोहिमेदरम्यान विविध प्रकारचे पंचवीस गुन्हेगार पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. विविध रस्ते भागात नाकाबंदी करून दोनशे सहासष्ट वाहनांची तपासणी करून त्यामधील बेशिस्त सहासष्ट वाहन चालकांकडून एकोणऐंशी हजार रुपयांचा दंड पोलिसांनी वसूल केला आहे.
सोलापूरच्या पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या मानला जाणाऱ्या सिद्धेश्वर तलावातील जलप्रदूषण वरचेवर वाढत असताना आता याच तलावात एकाच वेळी पंचावन्न कासवांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गेल्या आठवड्यात या तलावातील हजारो मासे मृत्युमुखी पडत होते. तलावाचे पर्यावरण राखण्यासाठी एकीकडे कोट्यावधी रुपयांचा खर्च होत होता, असं असताना दुसरीकडे एकाच वेळी पंचावन्न कासवांचा मृत्यू झाल्यामुळे हा चर्चेचा विषय ठरला आहे. वन विभागाने वन्यजन संरक्षण कायद्यानुसार अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल केला असून राज्यात प्रथमच एकाच वेळी पंचावन्न कासवांचा मृत्यू होण्याची ही पहिलीच घटना समाजात आली आहे. ही बाब लक्षात घेऊन जैवविविधता संवर्धन आणि संरक्षण कायद्यानुसार गंभीर मानली जात आहे. याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि जिल्हा प्रशासन काय भूमिका घेते याकडे पर्यावरण आणि पशुपक्षी प्रेमींचे लक्ष वेधले आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.